आपला प्रपंच उदरनिर्वाह चालवत असताना, आपल्या कुटुंबाचा गाडा चालवत असताना थोडा का होईना त्यांना शासनाच्या वतीने एक मदतीचा हात देण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे देखील ते आनंदित झालेले आहेत.
थोड्याच दिवसामध्ये रक्षाबंधन हा सण येणार आहे आणि त्या रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने त्याच्या आधीच मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला एक भाऊ म्हणून अप्रतिम अशी भेट या सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना दिलेली आहे.
किंवा सिलेंडर वगैरे नसेल तर बायकांना पण माहिती आहे किती प्रॉब्लेम होतो. भाजी आणताना पण पैसे नसतील घरात तर किती प्रॉब्लेम होतो. तर ह्याचा बायकांना भरपूर महिला वर्गाला फायदा होणार आहे.
आता जे 1500 रुपये दिलेत ना, हे महिलांना खूप गरजेचे आहेत. कारण महिला काही पण करू शकते ना, आपला बिझनेस म्हणा, काय म्हणा, असं घरी काहीतरी लागली वस्तू अशी पूर्ण ती ते पैसे वापरू शकते.
की आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या भगिनींकडून त्यांचे धन्यवाद मानतो, कारण 1,500 ही कमी संख्या नाही आहे. दर महिना 1,500 मिळणं म्हणजे खूप मोठी रक्कम आहे, कारण घरातले छोटे मोठे जे खर्च आहेत त्यातून आमचे निघून जातील. या शाळेची फी आहे मुलांची, ती भरली जाऊ शकते. त्यासाठी आम्ही साहेबांचे मनापासून धन्यवाद करतो.
आपल्या संपूर्ण महिला भगिनी आहेत या साहेबांच्या पाठीशी हात बळकट करून एकदम कणखरपणे उभ्या आहेत. धन्यवाद साहेब. मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा, मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा, eknath shinde साहेब आगे बढ़ो, eknath shinde साहेब आगे बढ़ो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.